सलग सहा वर्षापासून बारावी बोर्ड व C E T, NEET, J E E entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class Success Academy. I I T Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. टी एफ डब्ल्यू एस या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven Star News. अनेक वेळा महाप्रसाद म्हटलं की शिरा आणि खीर हीच असते, परंतु घाटमाथ्यावरील घोटी खुर्दमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून परंपरेप्रमाणे महाप्रसादासाठी वांग रोटीची महापंगत बसविली जाते. तब्बल दहा हजार रोट्या बनविण्यासाठी संपूर्ण गाव या ठिकाणी एकवटतंय. पाहूयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. सांगली जिल्ह्यातील व खानापूर तालुक्यातील घोटी खुर्द हे गाव घाटमाथ्यावरील पंढरी म्हणून ओळखलं जातं. सालाबादप्रमाणे संत राजूबुवा यांच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी मोठी यात्रा भरविली जाते. याही वर्षी यात्रेसाठी अनेक ठिकाणाहून या ठिकाणी भाविक दाखल झाले होते. वारकरी संप्रदायातील संत राजूबुवा यांची जिवंत समाधी असणाऱ्या या ठिकाणचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी वांग रोटीच्या महाप्रसादाचे भव्य आयोजन केले जाते. यासाठी घराघरातील महिला मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी होतात.
या यात्रेचं महत्त्व म्हणजे आठ दिवस पारायण चालू राहतं आणि अखंड हरिनाम सप्ताह आमच्या गावात चालू असतो. आणि त्यानिमित्तानं आमच्या यात्रेच्या दिवशी तुकाराम बीजे दिवशी बारा वाजता फुलं पडतात. त्याच दिवशी सर्व म्हणजे गव्हाचं पीठ, डाळी, ज्वारी सगळे एकत्रित केलं जातं एकाच दिवशी. आणि कणिक मळणाऱ्या वेगळ्या बायका असतात, चुली करून चुलीवर रोट्या बनवतात, वांगरोटी वेगळी बनली जाते. आणि त्याच्यानंतर दहा साडेदहाला जेवण असते आणि दिवसभर पण बायका इतक्या आनंदानं गीत गात उत्साहानं रोट्या बनवत असतात.
सकाळीच आमच्या घरातील पुरुषांनी पीठ, तांदूळ, डाळ, वांग असं किंवा मसाला त्यासाठी लागणारे भाजी बनवण्यासाठी हे तयार करून ठेवलेलं असतं, गोळा करून घरटी प्रत्येक घरात घेऊन जातात ते. आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महिला रोट्या लाटतात. एखाद्या घरातील जर, आणि आमच्या गावची प्रथा अशी आहे की एखाद्या घरातील जर महिला नसेल, ती वृद्ध असो, नवी सून असो किंवा सम अशी समवय मध्यम वयाची जरी असली तर प्रत्येकीनं येऊन घरात तुमचे पाहुणे जरी असले आणि एकटी जरी महिला असली तरी तिनं इथं आलंच पाहिजे. आणि ज्या घरात महिला इथं हजर नसेल त्या घरातल्या मा पुरुषानं त्या घरचा दंड द्यायचा, म्हणजे त्या महिलेचा असं. त्याच्यामुळं प्रत्येक घरातील महिला इथं हजर असते आणि कोण कामचुकारपणा करेल की तो प प्रसाद वेळेत होणार नाही असं कधी होत नाही आणि झालं नाही. आमचं लग्न व्हायच्या अगोदरपासून बऱ्याच वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा चालू आहे.
एकविसाव्या शतकाकडे आपण चाललोय काय, तरी या तीन दगडाची चूल मांडूनच इथं बायकांना चपात्या कराव्या लागतात. म्हणजे ह्याच्यामध्ये अजिबात बदल केलेला नाही. गा वांगा आणि रोटीचा हा प्रसाद पंचक्रोशीतील सर्व नागरिक इथं येतात आणि संध्याकाळी हा प्रसाद सेवन करण्यासाठी अगदी हौसेने येतात. महाप्रसाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील लोक येतात आणि ही सुंदर परंपरा म्हणजे संतांची ही परंपरा या गावाला लाभलेली आहे. आणि भजन कीर्तनाचा सुंदर कार्यक्रम सप्ताह साजरा केला जातो. सप्ताहाची समाप्ती होळी दिवशी होते आणि होळीच्या नंतर हा जो तुकाराम बीजेचा आज आजचा हा दिवस आहे हा आम्ही फार भाग्याचा आम्ही समजतो. आमच्या गावाला फार म्हणजे फार मोठी दैवी देणगी आहे असं आम्ही मानतो आणि हा ग्राम सर्व ग्रामस्थ एकीनं हा कार्यक्रम पार पडतात.
राजूबुवा बीजोत्सव हा चार पिढ्यां चालू आहे आणि हा सगळे पारंपरिक पद्धतीने चुलीवर रोटी बनवणे, चुलीवर वांगं बनवणे हा आमचा घरगुती प्रत्येकाला काम वाटून दिलेला आहे. तरी संपूर्ण गाव येथे सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत घरचं टोटल हे इथं व्यस्त असते.
तब्बल दहा हजार रोट्या व वांग्याची भाजी करण्यासाठी आलेल्या महिला ओव्या व गाणी म्हणून यामध्ये उत्साह निर्माण करतात.
राजूबुवाच्या रावळात तुम्ही रांगोळी घालू लागा, सया रांगोळी घालू जरा. देव माझा तू राजू बुवा, देव माझा तू राजू बुवा, माझा कीर्तन्या झाला नवा, माझा बाई कीर्तन्या झाला नवा.
आडरानात गाव घोटी, राजबुवाची पुण्याई मोठी, त्याच्या बीजला वांग वरुटी, त्याच्या बीजला वांग वरुटी. आडरानात गाव घोटी, राजबुवाची पुण्याई मोठी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरविलेल्या यात्रेत घाटमाथ्यावर प्रथमच जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले.
हा तुकाराम बीजेचा सोहळा मोठ्या धूमधडाक्यामध्ये इथं साजरा केला जातो. इथं खिरापतीचा कार्यक्रम असतो, त्याच्या अगोदर एक कीर्तन असतं आणि ते झालं की नेहमीप्रमाणे मग तरुण वर्ग कुठं क्रिकेट काही स्पर्धा आयोजित केलेल्या असतात दरवर्षी, पण यावर्षी थोडासा वेगळा असा उपक्रम कुस्तीचा. आता आपण टी व्हीच्या पेपरच्या माध्यमातून बघत असतो, चित्रपटाच्या माध्यमातून कुस्तीलाही चांगले दिवस आलेले आहेत, कबड्डीलाही चांगले दिवस आलेले आहेत आणि म्हणून यावर्षी इथं खूप मोठ्या प्रमाणावरती कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
एका बाजूला अनेक गावं तमाशा, इतर बाजूला वळत असताना या गावानं कीर्तन प्रवचन या परंपरा आजही सुंदर जपलेत. एखाद्या गावामधले कीर्तन प्रवचन हीच गावची यात्रा हे फक्त या गोटीतच तुम्हाला पाहायला भेटेल. हे आमच्या गावचं मूळ वैशिष्ट्य आहे.
तर मंडळींनो, तुम्हाला या वांगरोटीच्या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर पुढील वर्षी घोटी खुर्दला जायला विसरू नका. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.